मनसेनं वर्सोवामधील मतदार यादीतला घोळ उघडकीस आणला आणि यावेळी यादी क्रमांक दोनशे अडुसष्ट मध्ये एकाच घराच्या पत्त्यावर हिंदू, मुस्लिम आणि अन्य धर्मीय मतदार नोंदवण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आलाय. साडेतीनशे पेक्षा अधिक मतदारांच्या घराचा पत्ताच उपलब्ध नसल्याची बाब देखील समोर आली. त्यामुळे निवडणूक आयोगानं मतदार याद्या दुरुस्त न केल्यास मनसेकडून आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
एकाच घरामध्ये हिंदू, मुस्लिम व इतर धर्मीय जवळजवळ एक शंभर ते दीडशे मतदारांची एकाच घरामध्ये नावे दाखवण्यात आली आहेत. मराठी भाषेत जे आपले नाव किंवा पत्ता पाहिजे तो बंगाली भाषेत, म्हणजे जो आधार कार्ड असेल त्याचं बंगाली भाषेत दिलेलं आहे. असे जे बोगस मतदार या याद्यांमध्ये घुसवले आहेत त्या बोगस मतदार तात्काळ काढून टाकावेत अशी निवडणूक आयोगाकडे आम्ही सोमवारी तक्रार करणार आहोत. यानंतर जर या याद्यांवर कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही तर आंदोलनाचा पर्याय आमच्याकडे आहे.